नमस्कार, बोला.
मी टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यातून बोलतो, धाराशिव जिल्ह्यातून सचिव अविनाश भैया शिंदे बोलतो मी.
हं.
माझं म्हणणं ऐका आणि फोन कट करू नका, नाहीतर परिणाम वाईट होते. मी बिनधास्त सांगतो. अगोदर माझं म्हणणं ऐका, काय मी बोलतो काय नाही ते, मगच फोन कट करा तुम्ही.
चालतंय चालतंय.
हा, ते तुमचा मुलगा आहे ते हरिनंद, काय काय आहे त्याचं, म्हणजे काय प्रकरण झालेलं आहे त्याचं? हं?
त्याचं काही नाही, त्याच्या ऍक्सिडेंट झाला आहे.
हो, मान्य करतो ऍक्सिडेंट झालेला आहे, बरोबर आहे. काय त्याचं म्हणणं आहे एक म्हणजे?
आता आपल्याला सांगता येणार नाही ना, मला सर काहीच माहित नाही ते.
मला मुलापाशी कॉल द्या ना, मुलाला बोलायचं तुमच्या.
मुलगा नाही इथं नगरला आहे जाऊ.
तुम्ही खोटं बोलू नका, दवाखान्यात मुलगा नाही.
हो हो, खरंच बोलतोय सर.
मी काय म्हणतो, मुलगा तुमच्या घरी आहे.
हं. नाही राव, काय तुम्हाला लबाड बोलून का हो?
ते ताईनं मला कॉल केलता, असं असं आमचं झालेलं आहे म्हणून दादा काय म्हणून तुम्ही म्हणजे म्हणजे तुम्ही मला एक मिनिट सांगा, त्या मुलाच्या मनात आहे आणि त्या मुलीच्याही मनात आहे की एकूण एक सोबत राहायचं, म्हणजे तुम्हाला अडचण काय, मला फक्त एवढे सांगा.
कोणत्या ताईने? अडचण काहीच नाही हो. ते काय आहे, ते अजून ते दवाखान्यात आहे, सगळा राड आहे, काय मलाच कळा त्याचं नीट करायचं पडेल राव सर.
हो, ते नीट वगैरे झालेलं आहे. आम्हाला खोटं बोलू नका दादा तुम्ही आमच्या.
अहो सर, तुम्हाला मी लबाडच बोलणार नाही, तुम्ही स्वतः परिस्थिती येऊन बघा बस.
मी काय म्हणतो, आम्हाला खोटं बोलून आणि तुम्हाला जरी खोटं बोलून काहीच भेटणार नाही.
हं.
मी काय म्हणतोय ते ऐका.
अहो मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, मला तुम्हाला खोटं बोलून काय करायचं हो?
तेच म्हणतो मी.
एवढं झालंय माझं, कसलं झालंय माझी मलाच कळणार.
ते म्हणतो मी, आम्हाला खोटं वगैरे काय बोलणार नसतं.
हं.
आम्ही एका तासात तुमच्यापासून येऊ शकतो लोकेशन काढून.
हा.
मी महाराष्ट्रातून बोललो, टायगर ग्रुप आहे, तुम्ही नाव ऐकलं असेल किंवा नसेल ते मी सांगत नाही, पण तुम्हाला जर वेळ भेटला तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघा टायगर ग्रुप. सामान्य लोकांनी पाठीशी उभा राहणारे लोक आम्ही.
असं आहे का? हं.
आता ते मला ताईनं कॉल केला होता पुण्यामधून.
हो हो.
दादा आमचं असं असं झालेलं आहे प्रकरण आणि ते मुलाच्या बी आहे.
अहो ऐका बरं का सर, बरं का,
हम्म. हम्म.
त्या ताईला बी सांगितलं मी, तुम्हाला दोन मुलं आहेत, ऐका बरं का, मी तुम्हाला लबाड बोलणार नाही.
हो.
हं?
हं, हं.
ऐका बरं का सर, त्याला म्हणलं तुम्हाला दोन मुलं आहेत, तुम्ही जरी समजा बाबा काय झालं असेल ते मला जर काय प्रकरण माहीत नाही बरं का, ऐका,
हो. हम्म. हो हो हो.
तरी मी म्हणलं तुम्ही काय करा, अजून बी माझ्या माहितीने तुम्ही त्या मुलांपाशीच जा, त्याच्यापाशी पार हे झालेलं आहे म्हणलं, हे परत झालेलं आहे, याचा काय उपयोग नाही आहे म्हणलं.
हम्म.
म्हणजे आपण मी म्हणतो, मी सत्य बोलतो बरं का सर.
हो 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 हो.
हा, म्हणजे आमची बी इतकी बिकट परिस्थिती की त्याचा अडचणच नाही, तुम्हाला मी लबाड बोलणार नाही.
हम्म हम्म.
पण आता त्यातल्या त्यात ह्याचं झाला ऍक्सिडेंट, सगळा राडा तुम्हाला सांगतो, मला कळाना काही, आम्हाला करून खायचं आणि पुन्हा हे आलं ना पुढं.
हो, असतं दादा काय
हम्म.
त्या शिवलाच ऑपरेशन झालंय सर, मी लबाड नाही बोलणार, पुण्यालाच झालंय.
अवघड. हं, हं. अवघड.
हम्म.
कुण्या हॉस्पिटलमध्ये?
हां,
हॉस्पिटलचं नाव वगैरे माहिती आहे? तिथे बिल बिल काय जास्त असं कमी करून देतो मी.
आज मला एवढं नाही सांगता येणार सर की मी तिथून आणला, पुन्हा एकदा खाजगी दवाखान्यात ऍडमिट केला परत.
हं. नाही, त्याचं ॲक्सिडेंट झालं म्हणता बरोबर आहे तुमचं. ते ताईनं सांगितलं.
हो, आणि त्याला चालता बी येत नाही, काहीच नाही, सगळा राडा झाला.
हं.
तेव्हा अजून पाणी आहे ना त्या पायात.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्हाला लबाड नाही सांगणार.
हं.
आणि मी त्यांना बी सांगितलं बाबा परजा मनाने असं असं बाबा म्हणलं तुम्ही सत्य परिस्थिती मी सांगतोय बाबा म्हणलं तुम्ही सिनियर बी नाहीत.
हं. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला लेकर आहेत
एक मिनिट ऐका ना दादा, तुम्ही जे
आहे का नाही, म्हणजे तुमचा बी नको आहे म्हणलं त्रास.
हो ना.
तुम्ही म्हणलं तुमच्या लेकरा बाळात जाऊ शकता बाबा म्हणलं जा, असं माझं म्हणणं आहे.
हं.
मला 3 मुली आहेत म्हणलं, तशी एक तुम्ही एक चौथी मला मुलगी आहे.
हं, हं. हो ना, हो. बरोबर आहे तुमचं.
मी एवढाच हेतूत बोललोय, बाकी दुसरं काहीच बोललो नाही.
मी काय म्हणतो
मला फोन आला होता सर, काय मी लबाड बोलणार नाही.
मी काय
मी म्हणलं मला जर काय माहीत बी नव्हतं.
बरं, तुमचं मी म्हणणं ऐकलं. तुमचं समजा बरं आहे दादा, खरं आहे तुमचं.
हां
माझं एक मिनिट ऐका ना.
हां,
आता त्या मुलीला हे दोन मुलं आहेत, बरोबर? हं?
हो हो.
मग आता त्यांचे मिस्टर काय म्हणतात त्यांना तुम्हाला माहीत आहे?
आता आपल्याला काय सांगता येईल सर, आपल्याला माहीतच नाही तर काय सांगता येणार.
मग आता हे दोघांचे म्हणजे आता ह्यांचं आता हे अन्याय कुणावर व्हायला सांगा? त्या ताईवर अन्याय व्हायला का नाही? मला एवढं सांगा फक्त तुम्ही. हं?
अहो अन्याय आता ताईवर तर झालाय, बरोबर आहे की नाही, किंवा ह्याच्यावर बी झाला, बरोबर आहे ना.
हो. हं. हं.
आता दुसरी गोष्ट, जर ती सिनियर जरी असते ना, ऐका, सिनियर तर नाहीतच.
हं. हं. मग तुम्ही ताई त्या ताईसोबत तुमचं कॉन्टॅक्ट वगैरे झालंय का?
हा नाही, ते बोलले होते, मी त्यांना सांगितलंय, म्हणलं तुम्ही असं करा, तुमच्या लेकरात जा बुवा, तुम्हाला बुवा मी भेटायला येईन बुवा, तुमचं चांगलं झालं, मला चौथी मुलगीच होती, मी तुम्हाला सांगतोय म्हणलं.
हं. हां, हां.